Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची जी एक्झाम डेट डिक्लेअर झालेली होती त्यामध्ये थोडेसे चेंजेस करण्यात आलेले आहेत. त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे ती सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये जे तुमचे नवी मुंबई महानगरपालिकेचा जो सिलेबस आहे तो सिलेबस फास्ट कव्हर केला जाणार आहे, रिव्हिजन केलं जाणार आहे, ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि बघा, आता आपण पाहूया की नवी मुंबई महानगरपालिकेची तुम्हा सर्वांना माहिती आहे की पंधरा जुलै ते तीस जुलैच्या कालावधीमध्ये जी आहे ती एक्झाम डेट डिक्लेअर झालेली होती, पण त्याच्यामध्ये स्लाइटली चेंजेस जे आहेत ते करण्यात आलेले आहेत आणि त्या रिगार्डिंग अपडेट जे आहे ते नवी मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या वेबसाईटवरती डिक्लेअर केलेला आहे. पाहूयात तो अपडेट एक्झॅक्टली काय आहे. बघा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीसच्या ऑनलाईन परीक्षा या पंधरा जुलैच्या ऐवजी आता सोळा जुलैपासून कंडक्ट होणार आहे. बघा, या दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस, दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस, अठरा जुलै, एकोणीस जुलै या कालावधीमध्ये ज्या आहेत त्या घेण्यात येणार आहेत. म्हणजे एक्झाम डेट जी आहे पंधराच्या ऐवजी सोळा जुलै त्यांनी केलेली आहे. सोळा जुलै, सतरा जुलै, अठरा जुलै आणि एकोणीस जुलै या तारखेला ज्या आहेत तुमच्या एक्झाम्स ज्या आहेत त्या कंडक्ट होणार आहेत, अशी इन्फॉर्मेशन जी आहे नवी मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केलेली आहे. बघा, the online examination for Navi Mumbai Municipal Corporation recruitment two thousand twenty five will be conducted on sixteenth of July, seventeenth of July, eighteenth of July and nineteenth of July. All candidate should take notes of this. म्हणजे अजूनपर्यंत कोणत्या दिवशी कोणती एक्झाम, म्हणजे कोणत्या बऱ्याचशा संवर्गातल्या यामध्ये एक्झाम्स होणार आहेत, पण त्यामध्ये कोणत्या संवर्गातली एक्झाम कधी होणार आहे हे यांनी डिक्लेअर केलेलं नाहीये, पण ओव्हरऑल एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि सोळा, सतरा, अठरा, एकोणीस जुलैला या एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे असं यांनी डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे फायनली जी तुमची एक्झाम डेट आहे सोळा ते एकोणीस जुलै या दरम्यान ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. बाकी ज्या डिफरंट पोस्ट आहेत जसं की A N M, J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माता, या सगळ्यासाठी जे आहे या तारखेच्या मध्येच कोणत्या तरी एका डेटला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट करण्यात येईल. त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आम्हाला समजली की तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की नवी मुंबई महानगरपालिकेची जी एक्झाम डेट स्लाइटली चेंज झालेली आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन, त्यानंतर कोणत्या पदासाठी कोणत्या दिवशी एक्झाम घेण्यात येणार आहे हे तुम्हाला सांगण्यात येईल. जसे जशी इन्फॉर्मेशन नवी मुंबई महानगरपालिकेकडून डिक्लेअर करण्यात येईल तशी ती तुमच्यापर्यंत देखील पोहोचवण्यात येईल. आणि बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या फास्ट ट्रॅक बॅच बद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेलीच आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत जसे की जे एन एम आहे, औषध निर्माता आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, लिपिक टंकलेखक, या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं.
तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. पहा, तुम्हाला जर ही इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाट वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.